नमस्कार मित्रांनो सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी अत्यंत बॅड न्यूज आहे मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी आता होणार आहे मित्रांनो मी मागे एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची छाननी प्रक्रिया ही सुरू होणार आहे त्या संदर्भात एक आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय सचिव महोदय महिला व बाल विकास विभाग यांची एक ऑनलाईन बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एक ठरवण्यात आलं की जी अर्जाची छाननी प्रक्रिया होणार आहे तर ती कशा पद्धती होणार आहे कोणाला अपात्र करायचं आहे याचा क्रायटेरिया सुद्धा या, या पत्रामध्ये दिलेला आहे मित्रांनो तेच मी तुम्हाला समजून सांगणार आहे त्याचबरोबर आता कोणत्या लाडक्या बहिणी लाडकी बहिणी योजनेमधून बाद होणार आहे तेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे मित्रांनो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा न स्किप करता चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा ठेवा मी अशाच गव्हर्नमेंटच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर आणत असतो मित्रांनो बघा मित्रांनो मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेची जी, योजने जी अर्जाची छाननी याबाबत ही बैठक झाली होती एक आठला एक आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय सचिव महिला व बालविकास विभाग यांचं मंत्रालयामध्ये तर तर त्यामध्ये ठरवण्यात आलेली कशा पद्धतीने जी अर्जाची छाननी प्रक्रिया आहे तर ती पार पाडली जाणार आहे यात म्हटलंय की नारी शक्ती दूत ॲप लाभार्थी वय हे जरी एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर अशा लाभार्थ्यांना अपात्र करावे म्हणजे तुम्ही जरी ला नारी शक्ती ऍपवर फॉर्म भरला असेल आणि फॉर्म भरण्याच्या तारखेला तुमचं वय जरी एक सात दोन हजार चोवीस रोजी एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर तुम्हाला अपात्र करण्यात येणार आहे त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींनी वेब पोर्टलवर भरलेला असेल तर त्यांच्यासाठी ही डेट आहे तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी तुम्ही तुमचा लाडकीबाई योजनेचा फॉर्म वेब पोर्टलवर भरला असेल आणि त्या दिवशी जरी तुमचं वय हे एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्याला अपात्र करण्यात येणार आहे त्याचबरोबर पुढचं लाभार्थ्याचे वय जरी एक आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पायसठ वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणींना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे त्यांना लाडकी बहीण योजनेमधून काढण्यात येणार आहे मित्रांनो त्यानंतर चौदा पॉईंट देण्यात आलेला आहे या पत्रामध्ये तो म्हणजे लाभार्थ्याच्या वयाची तपासणी करते वेळे त्यांचा आधार कार्ड बघा काय म्हटलं इथं आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केलं होतं ते तपासून वयाची खात्री करावी म्हणजे बघा तुम्ही जेव्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता तर तेव्हा तुम्हाला वयाचा पुरावा मागितला होता तुम्ही वयाचा पुरावामध्ये जरी तुमचं एल सी अपलोड केलं असेल आणि एक ॲड्रेस प्रूफमध्ये आधार कार्ड अपलोड केलं असेल तर इथं पत्रामध्ये काय म्हटलं आहे तर त्यांचं एल सी तपासावी आणि एल सी आणि आधार कार्डमध्ये जरी वय हे वेगवेगळं राहिलं तर त्यांनाही लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात यावं असं म्हणण्यात आलेलं आहे मित्रांनो म्हणजेच तुमची जरी जन्मतारीख तुमच्या एल सीवर वेगळी असेल आणि आधार कार्डवर वेगळी असेल तर तुम्ही सुद्धा आता लाडकी बहीण योजनेमधून बाद व्हाल हो मित्रांनो त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कुटुंबात केवळ एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब जरी तुम्ही दोन द तुमचा परिवार हे दोन भावाचा असेल आणि परिवार हे डिवाईड असेल परंतु आत्तापर्यंत तुमच्याकडे एकच रेशन कार्ड आहे इथं म्हटलं आहे की एकच रेशन कार्ड आहे तर सरकारच्या नजरेमध्ये तुम्ही एकच कुटुंब आहेत मग अशा परिस्थितीत काय होणार आहे या परिस्थितीत जरी दोनपेक्षा जास्त लाभार्थीच्या तपासणीमध्ये लाभार्थ्याचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किमान किती महिला हे योजनेचा लाभ घेत आहे हे सुद्धा तपासावं मित्रांनो या एका रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत आहे हे सुद्धा राज्य सरकार सांगत आहे की हे सुद्धा याच्यामध्ये आता तपासण्यात येणार आहे त्यानंतर पुढे ते म्हणत आहे की शासन निर्णयानुसार कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत असे नमूद आहे मित्रांनो म्हणजे शासन जे आरमध्ये काय म्हटलंय की कुटुंब एका रेशन कार्डवर एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात यापेक्षा जरी कोण जास्त लाभ घेत असेल एका रेशन कार्डवर तर त्यांना बाद करण्यात यावं त्यानंतर माननीय सचिव यांच्या ऑनलाईन बैठकीनुसार किंवा त्यांच्या सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्य विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे म्हणजे जरी एका कुटुंबात जास्त महिला लाभ घेत असतील तर अशा परिस्थितीत काय सांगितलं ज्याही अंगणवाडी सेविका या अर्जाची छाननी करतील तर त्या कुटुंबात शहानिशा करून किंवा त्यांची सहमती घेऊन त्यांच्यापैकी कोणाला अपात्र ठरवायचं हा निर्णय ते घेणार आहेत मित्रांनो तर अशा पद्धतीने इथं सांगण्यात आलेलं आहे त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये जरी बदल केला असेल तर जुना रेशन कार्ड नुसार त्यांना ग्राह्य दर्जा येणार आहे तुम्ही जरी लाडकीबाईण योजना सुरू झाली त्यानंतर तुमचं रेशन कार्ड हे डिव्हाइड केलं असेल तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे त्यामुळे आज सुद्धा महत्त्वाचा पॉईंट इथं नमूद करण्यात आलेला आहे मित्रांनो त्यानंतर आता बघा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक एका कुटुंबात जरी दोन विवाहित महिला लाभ योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे बघा दोन महिला जरी एका कुटुंबात लाभ घेत असतील लाडकीबाईण योजनेचा तर त्यापैकी आता एका महिलेला लाडकी बहीण योजनेमधून हो वगळण्यात येणार आहे मित्रांनो त्यांना लाडकी बहीण योजनेमधून हो काढण्यात येणार आहे याचं उदाहरण देखील त्यांच्या पत्रामध्ये देण्यात आलेलं आहे यात उदाहरणं एक कुटुंबातील सासू आणि जरी सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल आता एका कुटुंबात जरी सासू आणि सून दोघं लाभ घेत असतील तर त्यापैकी एकाला बाद करण्यात येणार आहे मित्रांनो त्यानंतर दुसरा पॉईंट त्यांनी म्हटलंय की कुटुंबातील दोन बहिणी जरी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र ठरेल म्हणजे एका कुटुंबातील जर दोन बहिणी लाभ घेत असतील एका रेशन कार्डवर तर त्यापैकी एका बहिणीला अपात्र करण्यात येणार आहे त्यानंतर सातवा पॉईंट लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील आज रूल लागू असणार आहे जे महाराष्ट्र मध्ये येऊन बाहेरचे काम करत असतील आणि ते आता रहिवाशी झाले असतील ते परप्रांतीय तर त्यांना सुद्धा हे जे ए टू जेड रूल आहेत तर ए टू जेड रूल लागू असणार आहेत मित्रांनो त्यानंतर पुढचा मुद्दा मांडण्यात आलेला आहे तो म्हणजे स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थी बदल कोणतेही एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तर अशा लाभार्थ्यांना अपात्र करण्यात येणार आहे मित्रांनो तर बघा लाडक्या बहिणींनो अशा पद्धतीने आता ही अर्ज पडताळणी अर्ज पडताळणी होणार आहे मित्रांनो याच्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे म्हणजे ज जो रेशन कार्डचा मुद्दा आहे तर तो रेशन कार्डचा मुद्दा हा इन्क्लूड करण्यात आलेला आहे मित्रांनो अत्यंत चुकीची जी पद्धती दे आहे कारण विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळी काही सांगण्यात आलेलं होतं आणि आता परत ही अर्ज पडताळणी करून बऱ्याच लाडक्या बहिणींना या योजनेमधून आता वगळण्यात येणार आहे तुम्हाला माहिती आहे की जून महिन्यात तब्बल सव्वीस पॉईंट चौदा लाख जे लाडक्या बहिणी तर त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आलेला आहे परंतु एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक ऑनलाइन सर सर्कुलर झालेलं आहे परंतु ऑफिशियल जे महिला व बाल विकास विभाग आहे त्यांच्याकडून याच्याबाबत काही एक जी बाईट आहे किंवा काही अपडेट याबद्दल आलेले मित्रांनो मला याच्यावर सुद्धा डाउट आहे की ही परिपत्रक खरं आहे की खोटं आहे हे सुद्धा मी तुम्हाला क्लिअर करून देतो त्यामुळे जोपर्यंत ऑफिशियल याबाबत अपडेट येत नाही तोपर्यंत तो तुम्हीसुद्धा याला एवढं मनावर घेऊ नका मित्रांनो आणि जरी हे खरोखरच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा व्हिडिओ जास्तीत जास्त लागेल तोपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच पुढच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका